महाराष्ट्र व कर्नाटक बेंदूर सणानिमित्ताने हुनगिनहाळ ग्रामपंचायत येथे रविवार दिनांक 13 जुलै रोजी सुदृढ बैलजोडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास 40 बैलजोडी स्पर्धकांनी यात सहभाग घेतला होता. विविध चार गटात या स्पर्धा पार पडल्या, तर गावातील बैलजोड्यांना देखील प्रोत्साहन देण्यासाठी वेगळे बक्षीस देखील आयोजकांमार्फत ठेवण्यात आले होते. शिस्तबद्ध पद्धतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. बैलजोड्यांच्या मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कौशिक गुंडली, सिद्धेश्वर गुंडली, सागर गुंडली यांचे विशेष सहकार्य लाभले. या सर्व उत्साहाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत हुनगिनहाळ या गावामध्ये. महाराष्ट्रीयन व कर्नाटक बेंदुराचे सणाचे औचित्य साधून हुनगिनहाळ गावाने यंदा देखील सदृढ बैलजोड्याच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत या गावातील काही प्रमुख मंडळी आहेत. पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, काय सांगाल एकंदरीत या आयोजनाबाबत?
हुनगिनहाळ गावच्या वतीनं गेल्या वर्षीपासून हे दुसरं वर्ष आहे. बेंद्रानिमित्त सुदृढ बैलगाडी जोडी या निमित्तानं गाव मर्यादित व ओपन अशा 6-7 प्रकारच्या या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. गेल्या वर्षी गेल्या वर्षी स्पर्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संयोजकांनी चांगल्या पद्धतीने पार पाडल्या. हा दुसऱ्या वर्षामध्ये भरघोस असा प्रतिसाद आपल्या गावामध्ये त्यासाठी मिळालेला आहे आणि आता सुरुवात होणार आहे या स्पर्धेसाठी. भागातील लांबून या ठिकाणी बैलजोड्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. शेतकरी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा होत आहेत. तर मला या ठिकाणी सांगायचं आहे की शेतकऱ्यांसाठी इथून पुढं भविष्यात असेच कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित संयोजकांनी करावं, असंच मी एक 2 मिनटं त्यानंतर बोलतो.
आत्तापर्यंत स्पर्धेसाठी एकंदरीत किती बैलजोड्यांनी प्रवेश हे आपला निश्चित केलेला आहे आणि कोणाकोणाचे सहकार्य लाभलेले आहे या स्पर्धेसाठी?
एकूण आम्ही गावामध्ये चार प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. सहा प्रकारच्या गाव म्हणजे ग्रामीणच्या पकडून सहा प्रकारच्या, ओपन चार आणि ग्रामीणच्या दोन अशा एकूण सहा प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. हे आमचं हुनगिनहाळ हे छोटंसं गाव आहे, परंतु रेस चौक हौशी रेस संघटनेचे किंवा युवा कार्यकर्ते हा स स जो सणाचा ऱ्हास चाललेला आहे, हा कुठं टिकून राहण्यासाठी म्हणून गेल्या वर्षीपासून आमच्या या गावामध्ये या युवकांनी पुढाकार घेऊन स्पर्धा आयोजित करण्याचं नियोजन केलं होतं आणि त्याप्रमाणे वाटचाल सुरू आहे आणि चांगल्या प्रकारे तालुक्यातून म्हणजे आम्हाला सपोर्ट आहे. तर पुढच्या वर्षी आम्ही यामध्ये या धोरणामध्ये काही बदल करून केलेला आहे. आता कमिटीने असं ठरवलेलं आहे की आहे जो खरोखर जातीवंत शेतकरी आहे, त्यानं आपल्या कमिटीला पुढच्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये येण्या अगोदर एक महिन्यापूर्वी आपली नाव बैलाच्या फोटोसह एक महिन्यापूर्वी नाव नोंदणी करावी आपल्याकडे. त्या नाव नोंदणी केल्यानंतर आमची कमिटी येऊन तिथे त्या सदरच्या गावी जाऊन आम्ही पाहणी करणार आणि त्याचं फोटो वगैरे दिलेले बरोबर आहे करून त्याचं परीक्षण करून आम्ही ती जोडी येणार आणि ती जोडी आमच्या स्पर्धेला यावी अशी आमची प्रामाणिक भूमिका आहे. या बोलण्याचा उद्देश काय आहे, सध्या थोडंसं व्यापारीकरण चाललेलं आहे. हे न होता खरोखर जो जातीवंत शेतकरी आहे, ज्या घरात आज आमच्या गावात 10 जोडी असल्या तरी स्पर्धेत मी टिकू शकत नाही, टिकू शकत नाही, या कारणानं ती आमच्या स्पर्धेला येत नाही. त्यामुळं खरोखर जो शेतकरी आहे, पात्र शेतकरी, मेहनत करणारा शेतकरी या स्पर्धेच्या निमित्तानं आमच्या गावात यावा. त्यासाठी आम्ही सर्वांच्या कमिटीच्या वतीने पाहणी करणार आणि त्या जोडीलाच आम्ही पुढच्या वर्षी तिथं आम्ही त्यांचं निघणार एकूण आणि भाडोत्री किंवा या मार्गे येणाऱ्या किंवा आणि आम्ही फक्त गडहिंग्लज, आजरा, चंदगड व परत आम्ही सीमाभाग थोडासा समाविष्ट केलेला आहे. यामध्ये सीमाभागातील जोड्या याव्यात, जेणेकरून 50 किलोमीटरच्या आतील किंवा आपल्या या जोड्या म्हणजे त्यांना खर्चिक येणार नाही, आमचं बक्षीस कमी असल्याकारणानं त्यांनाही परवडणार पाहिजे. म्हणून आम्ही सीमा भागातील एवढी आम्ही संकेश्वर वगैरे या भागातील लोक हौशी आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना समावेश करून घेण्याचं ठरवलेलं आहे. त्या दृष्टीनं पुढील वर्षी ज्यांना नाव नोंदणी करण्याची आहे त्यांनी आपल्या जोडीचा फोटो एक महिन्यापूर्वी दाखवून आम्हाला इथं नाव नोंदणी करावी अशी त्यांना सर्वांना या संयोजकांच्या वतीने मी आवाहन करत आहे. एवढं सांगतो.
किरण साहेब, गावातील युवक पुढे येऊन कुठेतरी संस्कृती जपण्याचे काम करत आहेत. काय सांगाल या युवकांच्या या प्रोत्साहनाबाबत?
आधुनिक यांत्रिकीकरणाच्या या युगामध्ये कुठंतरी बैल संगोपनाचा विषय हा थोडासा बाजूला पडत होता. त्यामुळे गावातील युवकांनी पुढाकार घेऊन या बैल संगोपनाच्या याला चालना मिळावी याकरिता गेली आजचं हे स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे. दुसऱ्या वर्षी या स्पर्धेचं यशस्वी असं आयोजन केलेलं आहे.
ताई, आजच्या या स्पर्धेच्या गावातील आयोजनाबाबत.
या नियोजनाबाबत म्हणजे कसं, आपली मुलं या गावातील सर्व मुलं तशी बघितलं तर गरीब आहेत, तरी पण बेंदूर भरवण्याचा मागच्या वर्षापासून निर्णय घेतलेला आहे. तरी सगळीकडं म्हणजे भडगावला वगैरे मोठे मोठे असं होतात, पण आमचे गाव छोटं असल्यामुळं ते मुलं ते तिथे काहीतरी त्यांचं मुलाचं मागच्या वर्षी झालं, त्याच्यामुळं त्यांनी भरवायचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून आपल्या गावातल्या पहिल्या वर्षी असं म्हणजे वेडेवाकडे कसं कसं करून त्यांनी भरवले, तरी पंच कमिटी म्हणा, आपल्या गावातील सर्व मोठे लोक सगळं त्यांना साथ दिले. परत हे द्यायला सगळ्यांनी मदत केले. ह्या वर्षी पण तसंच सगळ्या पोरांना नाही भरवायचं म्हणत म्हणत तरी पण भरवायचा निर्णय घेतलेला आहे. आणि सर्व पोरं म्हणजे आपल्याच गावातील सगळी पोरं आहेत, कट्टर मैत्रीची पोरं आहेत, परत संयुक्त तालीम गट म्हणजे मोठमोठे कार्यक्रम वगैरे घेत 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 तिथंपर्यंत चालले आहेत. म्हणून त्या सगळ्या मुलांना मी पहिला शुभेच्छा देतो आणि अशीच पुढं त्यांनी कार्यक्रम घ्यावे अशी विनंती करतो.
धन्यवाद. कौशिक साहेब, तुम्ही एक युवा असून एवढं मोठ्या स्पर्धेत चांगले नियोजन केलेलं आहे. काय सांगाल तुमच्या या सर्व आणि कोणाकोणाचे सहकार्य लाभले तुम्हाला याच्यासाठी?
आमच्या गावामध्ये स्पर्धा आम्ही मुलांनी एक मीटिंग घेऊन आम्ही चालू केले. त्यातून आमच्या गावातील ग्रामपंचायतचे आपले लोक हे आम्हाला भरपूर मदत केले. ते आपले अजित पाटील असो, शशिकांत चौथे असो किंवा सागर गुंडली आमचे दादा, यांनी आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे. त्यातून आम्ही आमचे मित्र व आपले संयुक्त तालीम व कट्टर मैत्री या ग्रुपचे पोरे हे आम्हाला पण भरपूर मदत केली. त्यातून आम्ही हे बेंदूर स्थापना केलेली आहे, कमिटी स्थापना केलेली आहे.
धन्यवाद.